पन्नासाव्या Golden Jubilee Anniversary International Tournament and Training Camp दोन हजार चोवीस अंतर्गत अकरा ते चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान मेणारा पीटी ऐंशी, कौला लुमपूर, मलेशिया येथे गोशिन रियू कराटे असोसिएशन इंडियातर्फे आयोजित केलेल्या आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेत चौऱ्याऐंशी किलो व त्यावरील वजनी गटामध्ये भारताचे प्रतिनिधित्व करणारे उरण तालुक्याचे सुपुत्र रोहित शरद घरत यांनी उत्कृष्ट कामगिरी करत कांस्य पदक पटकावला. मलेशिया येथे आयोजित केलेल्या या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत विविध देशातील एकूण दोनशे वीस खेळाडूंनी सहभाग घेतला. गोशिन रियू कराटे असोसिएशन इंडिया या संघटनेतर्फे आयोजित या स्पर्धेत उरण तालुक्यातील नवापाडा दिघोडे येथील रोहित घरत यांनी दमदार कामगिरी करत कांस्य पदक मिळवून भारताचे नाव उज्ज्वल केले. सदर स्पर्धेसाठी रोहित घरत यांना सिहान के वसंतन, गोपाळ म्हात्रे, शिहान राजू गणपत कोळी, बळीराम घरत, राजू मुंबईकर, निकेश पाटील, राकेश म्हात्रे व आई वडील यांचे मोलाचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले. परदेशात जाऊन भारताचे नाव उज्ज्वल करणाऱ्या रोहित घरत यांच्यावर सर्व स्तरातून शुभेच्छा व अभिनंदनाचा वर्षाव होतोय. तसेच राजू गणपत कोळी, इंडिया प्रेसिडेंट यांना सिक्स डॉन ब्लॅक बेल्ट प्रदान करण्यात आलाय. त्यांच्यावरही सर्व स्तरातून शुभेच्छा व अभिनंदनाचा वर्षाव केला जात आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.